नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण आरोग्य संजीवनी असणारी शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. अत्यंत उपयुक्त असणारी, बऱ्याच आजारावर रामबाण उपाय असणारी अशी ही शेवग्याच्या पानांची भाजी खूप पौष्टिक, त्याचप्रमाणे भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन्स, प्रथिने असणारी, संत्र्याहीपेक्षा सात पट व्हिटॅमिन सी असणारी अशी ही शेवग्याच्या पानांची भाजी. त्याचप्रमाणे पालकांपेक्षाही तीन पट लोह असणारी आणि दुधापेक्षा चार पट कॅल्शियम असणारी ही आज शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे शुगर, डोळ्यांसाठी, सांधेदुखीसाठी, केसांसाठी एकदम उत्तम असणारी ही शेवग्याच्या पानांची भाजी आठवड्यातनं एकदा तरी आपण खाल्लीच पाहिजे. पण सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता ही आरोग्य संजीवनी असणारी शेवग्याच्या पानाची भाजीची रेसिपी सुरू करूया. पहिल्यांदा काय करायचं, एका मोठ्या भांड्यामध्ये थोडं मीठ टाकून त्याच्यामध्ये थोडी एक पाच ते दहा मिनटं भाजी भिजत ठेवायची, म्हणजे त्यामुळे भाजी स्वच्छ होते. एक दहा मिनटंच ठेवायचं भिजत. त्याच्यानंतर मग भाजी काढून परत स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायची. एक पाच मिनटं आपण मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळं काय होतं, पाण्यावर जर काय किडा मुंगी वगैरे काय असेल तर ते मरून जातं. म्हणून एक पाच ते दहा मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवायचं. नंतर मग स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून मग चाळणीवर नितळत ठेवायचं. आता चाळणीवर निथळतं तोपर्यंत इथं मी थोडेसे मुठभर शेंगदाणे घेते, भाजलेले शेंगदाणे आहेत ते थोडेसे मी मोठे असे खलबत्त्यामध्ये कुटून घेते, भाजीमध्ये आपल्याला टाकायला लागणार आहेत. त्याच्यासाठी थोडेसे असे ओबडधोबडच करून घेणार आहे अशा पद्धतीने.
आता इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या त्या पण खलबत्त्यामध्येच बारीक करून घेते. आता लसूण झाल्यानंतर मग तिथं मी एक दोन हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून घेणार आहे. पहिल्यांदा लसूण करते. आता एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, थोडेसे जिरे टाकायचे. तेल तापलं की जिरे चांगले तडतडले की मग त्याच्यामध्ये लसूण आपण जो बारीक केलेला आहे ना तो टाकायचा आणि चांगला भाजून घ्यायचा, कच्चापणा काढायचा लसणाचा, थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. ह्या भाजीला काही जास्त साहित्य लागत नाही. लसूण, हिरवी मिरची, कांदा, शेंगदाण्याचं कूट एवढ्या साहित्यात ही भाजी छान होते. आता लसूण इथं लाल झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. कांदा पण आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. चांगलं खमंग भाजून घेतलं लसूण की भाजीची टेस्ट छान लागते. त्यामुळे लसूण कच्चा ठेवायचा नाही भाजीतला, चांगला भाजून घ्यायचा. आता कांदासुद्धा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊया. इथं मी दोन हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये बारीक केलेल्या आहेत, त्या टाकून घेते. मिरचीसुद्धा चांगली तेलात परतून घ्यायची, जेणेकरून तिचा कच्चापणा गेला पाहिजे. जेवढा तुम्ही छान खमंग भाजाल तेवढी भाजी चवदार होते. त्यामुळे भाजायला कंटाळा करायचा नाही, व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण पानं टाकून घेऊया शेवग्याची. छान नितळून घेतलेली आहेत ही. सगळं हलवून घ्यायची व्यवस्थित. नंतर वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण जे शेंगदाणे ओबडधोबड केलेले होते खलबत्त्यात ते टाकून घ्यायचे. या ठिकाणी मी ओलं खोबरं टाकून घेते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण खोबऱ्याने पण छान लागते भाजी. आणि मग सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायची भाजी एक पाच ते दहा मिनटं. दहा मिनटानंतर थोडी चेक करायची. जर वाटलंच तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकायचा आणि परत झाकून ठेवायची, कारण ह्या भाजीला व व्हायला थोडासा वेळ लागतो. आपल्या मेथीच्या भाजीपेक्षा थोडा वेळ घेणारी थोडी भाजी आहे. मेथीची भाजी कशी पटकन होते, तसं ह्या थोडंसं ह्या पानांना वेळ लागतो. अशा पद्धतीने ही आपली भाजी तयार झालेली आहे. बनवायला एकदम सोपी आहे, कमी साहित्यात होणारी ही शेवग्याच्या पानांची भाजी अतिशय उपयुक्त.
आठवड्यातनं एकदा तरी ही केली पाहिजे भाजी आपण. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमची भाजी कशी झाली हेही मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ बरोबर. त्यामुळे ही नक्की पाना शेवग्याच्या पानाची रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा कशी झाली ती. तोपर्यंत धन्यवाद.